नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी फार मोठी बिग ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरणाकडे वळूया. बिग ब्रेकिंग न्यूज, शालेय शिक्षण विभागाच्या सुधारित संचमान्यता निकषांना विरोध, पंचवीस हजार शाळा मुख्याध्यापकाविना. सदर बातमीचे टायटल आहे, शिक्षण क्षेत्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी असून शालेय शिक्षण विभागाच्या सुधारित संचमान्यता निकषांना विरोध, पंचवीस हजार शाळा मुख्याध्यापकाविना, म्हणजे पंचवीस हजार शाळांना मुख्याध्यापक नाही. बातमीचे स्पष्टीकरण करण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला स्पष्टीकरण करूया. पुणे येथून ही बातमी प्राप्त झाली असून शालेय शिक्षण विभागाने तयार केलेल्या संच मान्यतेचे सुधारित निकष शिक्षण हक्क कायद्याचा भंग करणारे आहेत. संच मान्यतेनुसार पटसंख्या एकशे पस्तीस पेक्षा कमी झाल्यास मुख्याध्यापकाचे पद रद्द होणार आहे. मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या शाळांवर इंग्रजी माध्यमाच्या शाळांचे अतिक्रमण झाले आहे आणि या अतिक्रमणामुळे संख्यापूर्तीचे संकट मराठी माध्यमाच्या शाळावर उद्भवले आहे. त्याचा परिणाम असा झाला की परिणामी राज्यात पंचवीस हजार पेक्षा जास्त अधिक शाळा मुख्याध्यापकाविना म्हणजे मुख्याध्यापकाविना कार्यरत राहतील, अशी भीती महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेने व्यक्त केली आहे. या संदर्भामध्ये शिक्षण विभागाने राज्यातील शाळांसाठी संच मान्यतेचे सुधारित निकष लागू केले आहेत आणि या सुधारित निकषांचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. या निकषांना शिक्षण क्षेत्रातून विरोध होत आहे, प्रचंड विरोध होत आहे. सुधारित निकषातील तरतुदीचे विश्लेषण करून त्या निर्णयातील त्रुटी आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या परिणामाकडे लक्ष द्या. त्या परिणामामुळे महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे अध्यक्ष ज मो अभयंकर यांनी लक्ष वेधले आहे. तसेच संच मान्यतेच्या सुधारित निकषांना शासन निर्णय रद्द करण्याची मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली आहे. मित्रांनो, आपणास ही बातमी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.